VrishchikRashi पंधरा ते तीस नोव्हेंबर अचूक भविष्यवाणी. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर राशी स्वामी माऊली या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत त्या राशींबद्दल जी संकटातूनही न हरणारी, नशिबाचा खेळ उलटवणारी VrishchikRashi. पंधरा ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या काळात तुमच्या आयुष्यात घडणार आहेत असे बदल जे पाहून तुम्हीही म्हणाल, हे खरंच शक्य आहे का? हा काळ असेल धन, करिअर, प्रेम, आरोग्य आणि भाग्य यांच्यात नवा अध्याय उघडणारा काळ. चला तर मग सुरुवात करूया या अद्भुत भविष्य प्रवासाला. नोव्हेंबरच्या दुसऱ्या पंधरवाड्याची सुरुवात होताच ग्रहांची स्थिती वार्षिक वृश्चिक राशींच्या जातकांसाठी अनुकूल बनत आहे. शनी आणि गुरु या दोन शक्तिशाली ग्रहांचा प्रभाव तुमच्या करिअरमध्ये मोठी गती आणणार आहे. मागील काही महिन्यांपासून थांबलेली कामं आता पूर्ण होतील. जिथं सगळं थांबलं होतं तिथं नशीब पुन्हा गती देणार आहे. पैशांबाबत नवे स्रोत उघडतील, जुने कर्ज फेडले जाईल आणि काहींना तर अनपेक्षित लाभ होईल. प्रेमसंबंधांमध्ये स्पष्टता येईल आणि मनातील गोंधळ देखील दूर होईल. या काळात तुमच्या संवाद कौशल्याचा प्रभाव वाढणार आहे. ऑफिसमध्ये तुमच्या बोलण्याला आणि कल्पनांना मान्यता मिळेल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामगिरीने प्रभावित होतील, ज्यामुळे नोकरीत बढती किंवा नवा प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता खूप जास्त आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या जॉईन बटनवरती क्लिक करून आपल्या राशी स्वामी माऊली या परिवाराचे सदस्य बना. एका शब्दात बदलू शकतो तुमचा करिअर ट्रॅक, पण लक्षात ठेवा, आत्मविश्वास आणि नम्रता दोन्ही आवश्यक आहे, कारण हाच काळ तुमचं व्यक्तिमत्व घडवणार आहे. प्रेमजीवनात आता गोडवा येईल. ज्यांचे नाते मागच्या महिन्यात ताणले गेले होते त्यांना आता नव्याने सुरुवात करण्याची संधी मिळेल. सिंगल असणाऱ्यांसाठीही हा चा चांगला काळ आहे. एखादं नातं हळूहळू प्रेमात रूपांतर होऊ शकतो. या काळात भेटलेला एक व्यक्ती बदलून टाकेल तुमचं जग. पण सावध राहा, जुने वाद पुन्हा डोकं वर काढणार नाहीत याची खात्री करा आणि शांततेने निर्णय घ्या. जीवनात आता गोडवा येईल. ज्यांचे नाते मागच्या महिन्यात ताणले गेले होते त्यांना आता नव्याने सुरुवात करण्याची संधी मिळेल. सिंगल असणाऱ्यांसाठीही हा चांगला काळ आहे. एखादं नातं हळूहळू मैत्रीतून प्रेमात रूपांतर होऊ शकतं. या काळात भेटलेला एक व्यक्ती बदलून टाकेल तुमचं जग. पण सावध राहा, जुने वाद पुन्हा डोकं वर काढणार नाहीत याची खात्री करा आणि शांततेने निर्णय घ्या. आर्थिक दृष्टिकोनातून हा काळ सुवर्ण संधी घेऊन येतोय. गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल, विशेषतः ज्या लोकांनी रिझल्ट, रिअल इस्टेट किंवा डिजिटल क्षेत्रात काम सुरू केलं आहे त्यांच्यासाठी.
धनलाभाचे दरवाजे उघडत आहेत. तुम्ही तयार आहात का या बदलांसाठी? जर तयार असाल तर होय, मी तयार आहे असे टाईप करा. पण अति आत्मविश्वास टाळा, कारण चुकीचा निर्णय हा नुकसान देऊ शकतो. प्रत्येक गुंतवणूक ही विचारपूर्वक करा. आरोग्याच्या दृष्टीने थोडी काळजी घ्या. ग्रहस्थितीनुसार ताण आणि थकवा जाणवू शकतो. झोप पूर्ण घ्या, कारण शरीर आणि मन दोन्हींची ऊर्जा एकत्र राहिल्यास नशिबाचा खेळ तुमच्या बाजूने फिरेल. आरोग्य राखलं तर भाग्य तुमच्या पायाशी येईल. ध्यान, प्राणायाम आणि सकारात्मक विचार तुमचं रक्षण करतील. काळात तुमचं भाग्य विलक्षण कार्यरत आहे. नशिबाचे संकेत दररोज वेगवेगळ्या प्रकारे दिसतील. अचानक भेटणारी व्यक्ती, अचानक आलेला कॉल किंवा अनपेक्षित संधी हे केवळ योगायोग नाही, तर हा नशिबाचा इशारा आहे. त्या संकेतांकडे लक्ष द्या, तेच तुम्हाला योग्य दिशेने नेतील. हा काळ तुमचा भविष्याचा पाया मजबूत करेल. कौटुंबिक जीवनातही शांतता आणि आनंदाचे वातावरण राहील. जुन्या गैरसमजांवर पडदा पडेल आणि घरात नवी उमेद निर्माण होईल. घरातील हसू हेच तुमचं खरं भाग्य आहे. पालकांचा आशीर्वाद, जोडीदाराचा पाठिंबा आणि मुलाबरोबरचा आनंद हेच तुमचं सर्वात मोठं धन ठरेल. या कालावधीत वृश्चिक राशींच्या जात व्यक्तींसाठी सर्वात मोठा बदल करिअरच्या क्षेत्रात दिसून येईल. जे काम तुम्ही गेल्या काही महिन्यांपासून मन लावून करत होतात त्याचे फळ आता मिळू लागेल. वरिष्ठांचा विश्वास वाढेल आणि तुम्हाला एखादी मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते. नवी नोकरी शोधत असलेल्या व्यक्तींना मुलाखतीत यश मिळेल, तर व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवे क्लायंट आणि प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता आहे. हे दिवस म्हणजे मेहनतीला मिळणाऱ्या पारितोषिकाचा काळ आहे. पण लक्षात ठेवा, नम्रता आणि संयम या दोन गोष्टींनीच दीर्घकाळ यश मिळवता येते. शैक्षणिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ उत्साहवर्धक ठरणार आहे. अभ्यासात मन लागेल आणि निकाल सुधारतील. परदेशी शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना योग्य मार्गदर्शन आणि आवश्यक कागदपत्रांची पूर्तता वेळेत होईल. स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करणाऱ्यांना आत्मविश्वास वाढवणारे संकेत मिळतील. शिक्षक आणि मार्गदर्शकांकडून अनपेक्षित साथ मिळेल. मात्र वेळेचा अपव्यय टाळा, कारण हाच काळ तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या जवळ नेईल. सातत्य आणि आत्मशिस्त या दोन गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. विवाहित जोडप्यांसाठी हा काळ नात्यातील समज वाढवणारा असेल. पूर्वी ज्या गोष्टींवरून वाद व्हायचे त्या आता आपोआप मिटतील. तुम्ही दोघेही एकमेकांचा दृष्टिकोन समजून घेण्याचा प्रयत्न कराल. नात्यातील संवाद आणि विश्वास वाढेल. काही जोडप्यांना एकत्र प्रवासाची संधी मिळू शकते, त्यामुळे जवळीक वाढेल. प्रेमात ताजेपणा आणण्यासाठी हा काळ उत्तम आहे. मात्र इतरांच्या मतांवरून आपल्या जोडीदाराबद्दल शंका निर्माण होऊ देऊ नका, कारण नातं विश्वासावर उभं असतं, संशयावर नाही. ज्यांना प्रेमसंबंधातील अडचणी जाणवत होत्या त्यांच्यासाठी पंधरा ते तीस नोव्हेंबर हा काळ नव्या सुरुवातीचा ठरेल.
गैरसमज दूर होतील आणि संवाद सुधारेल. एकमेकांबद्दलची भावना पुन्हा प्रबळ होईल. काहींना आपल्या जुन्या प्रेमांकडून अनपेक्षित संपर्क येईल, त्यामुळे भावनिक हालचाल निर्माण होईल. नातं पुन्हा जोडण्याचं की पुढे जायचं हा निर्णय विचारपूर्वक घ्या. भावनांना महत्त्व द्या, पण स्वतःचा स्वाभिमान विसरू नका. धनाच्या बाबतीत आता वाढती दिशा दिसेल. बऱ्याच दिवसांपासून थांबलेले व्यवहार पूर्ण होतील. व्यावसायिक क्षेत्रात नवीन संधी मिळतील. पैशांचा ओघ वाढेल, पण त्याचबरोबर खर्चही वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नियोजनबद्ध पद्धतीने आर्थिक व्यवहार करा. बचतीकडे लक्ष द्या, कारण पुढील काही महिन्यांसाठी ती उपयोगी ठरेल. काहींना जुन्या गुंतवणुकीतून पर चांगला परतावा मिळू शकतो. आर्थिक स्थैर्य हळूहळू वाढताना दिसेल. आरोग्याच्या दृष्टीने शारीरिक आणि मानसिक ताण यांच्यात संतुलन राखणं गरजेचं आहे. झोप कमी होणं, डोकेदुखी किंवा रक्तदाबाशी संबंधित तक्रारी जाणवू शकतात. त्यामुळे दिनचर्या नियमित ठेवा. सकाळी हलका व्यायाम किंवा योगाचा समावेश करा. मानसिक शांततेसाठी ध्यान उपयुक्त ठरेल. अतिविचार करणं टाळा, कारण नकारात्मक विचारांनी ऊर्जेचा प्रवाह हा कमी होतो. हा काळ आरोग्य पुनर्संचयित करण्याचा आहे, त्यामुळे स्वतःची काळजी घ्या आणि स्वामींवरती विश्वास ठेवा. जर तुमचा स्वामींवरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष नक्की करा. कुटुंबात काही महत्त्वाचे निर्णय घेतले जातील आणि तुमचं मत तिथं महत्त्वाचं ठरेल. ज्या गोष्टी पूर्वी दुर्लक्षित होत्या त्या आता गांभीर्याने घेतल्या जातील. घरातील वडीलधाऱ्यांचा सल्ला घ्या, कारण त्यांच्या अनुभवातून तुम्हाला योग्य दिशा मिळेल. काही घरांमध्ये एखादा शुभप्रसंग किंवा छोटंसं सेलिब्रेशन होण्याची शक्यता आहे. घरातील वातावरण आनंदी आणि समाधानकारक राहील. घरातील एकोपाचं रक्षण करा, कारण तोच तुमचा खरा आधार आहे. या काळात काही वृश्चिक राशींचे जातक आध्यात्मिकतेकडे झुकतील. मंदिर, ध्यान किंवा पवित्र ठिकाणी जाण्याची इच्छा निर्माण होईल. मनात एक वेगळा शांतपणा आणि आत्मविश्वास निर्माण होईल. काहींना स्वप्नात किंवा अंतर्प्रेरणेतून मार्गदर्शन मिळेल. ह्या संकेतांकडे दुर्लक्ष करू नका, कारण तेच पुढच्या निर्णयांमध्ये प्रकाश दाखवतील. तुमचं अंतर्मन खूप शक्तिशाली आहे, फक्त त्याचं ऐकण्याची गरज आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठीही हा काळ विशेष फायद्याचा आहे. नवीन ग्राहक, नवीन डील आणि नवीन संधी यांचं आगमन होईल. तुमच्या मेहनतीला आणि प्रामाणिकपणाला योग्य ओळख मिळेल.
काही जण आपला व्यवसाय डिजिटल स्वरूपात वाढवण्याचा निर्णय घेतील. ही गुंतवणूक दीर्घकाल फायद्याची ठरेल. मात्र भागीदारीमध्ये व्यवहार करताना सावधगिरी बाळगा. करार वाचूनच स्वाक्षरी करा. आत्मविश्वास ठेवा आणि संयम राखा, कारण यश तुमच्या बाजूने आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या जॉईन बटनवरती नक्की क्लिक करून राशी स्वामी माऊली या परिवाराचे सदस्य व्हा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त असे टाईप करा. या काळात तुम्हाला स्वतःबद्दल एक वेगळी समज येईल. आत्तापर्यंत जे घडत होतं ते का घडलं हे लक्षात येईल. हा काळ आत्मपरीक्षणाचा आहे. काही लोक तुमच्यापासून दूर जातील, पण ते तुमच्या चांगल्यासाठीच असेल हे लक्षात ठेवा. आयुष्यात जे टिकून राहतं तेच खरं असतं आणि हा काळ तुम्हाला त्या गोष्टींची जाण करून देईल. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुमचं मन तुम्हाला चुकीच्या दिशेने कधीच नेणार नाही. परदेशात असणाऱ्या वृश्चिक राशींच्या जातकांसाठीही हा काळ सकारात्मक राहील. कामाच्या ठिकाणी स्थैर्य मिळेल आणि सहकाऱ्यांकडून अपेक्षित पाठिंबा मिळेल. काहींना आपल्या देशात परतण्याची संधी मिळू शकते, ज्यामुळे कुटुंबियांबरोबरचा वेळ वाढेल. काहींना मात्र विदेश प्रवासाची संधी मिळेल, जी व्यावसायिकदृष्ट्या फायदेशीर ठरेल. हा काळ जागतिक स्तरावर स्वतःची ओळख निर्माण करण्याचा आहे. पंधरा ते तीस नोव्हेंबर दरम्यान तुमचं भाग्य तुमच्या प्रत्येक प्रयत्नात सक्रिय असेल. तुम्ही घेतलेले निर्णय हे योग्य ठरतील. काही घटनांचा वेग तुम्हाला आश्चर्यचकित करेल. जिथं तुम्हाला अडथळा वाटत होता तिथं सहज मार्ग खुला होईल. नशिबाचा हा टप्पा तुम्हाला आत्मविश्वास देईल, पण गर्व नको, कारण नशीब बदलतं तसं परतही परतही फिरतं. नम्रतेने आणि कृतज्ञतेने यश स्वीकारा. स्त्रियांसाठी हा काळ विशेष समाधानाचा आहे. आरोग्य, सौंदर्य आणि आत्मविश्वास या तीन गोष्टींमध्ये वृद्धी होईल. काम करणाऱ्या महिलांना नवी संधी मिळेल आणि घर चालवणाऱ्यांना कौतुक मिळेल. स्वतःसाठी थोडा वेळ द्या, कारण स्वतःचं प्रेम हेच खरे आनंदाचं मूळ आहे. काहींना जुने छंद पुन्हा सुरू करण्याची प्रेरणा मिळेल. तुमची ऊर्जा इतरांनाही नक्कीच प्रेरणा देईल. या काळात काही अनपेक्षित संधी तुमच्यासमोर येतील. ती नोकरीची असो, एखाद्या व्यक्तीशी नवीन ओळख असो किंवा आर्थिक प्रस्ताव असो. घाई न करता प्रत्येक निर्णय घ्या. प्रत्येक गोष्ट तपासून पहा. योग्य वेळी घेतलेला निर्णय पुढचं आयुष्य बदलू शकतो. हा काळ तुमची परीक्षा घेणार नाही, तर तुमची तयारी दाखवणार आहे. विचारपूर्वक पावलं टाका आणि धैर्य ठेवा. ज्यांना आत्तापर्यंत आयुष्यात स्थिरता मिळत नव्हती त्यांच्यासाठी आता नव्या टप्प्याची सुरुवात होईल. तुम्हाला समजेल की सर्व काही योग्य वेळेवरच घडतं. अनेक अडचणींच्या मागे लपलेला हेतू आता उघड होईल. तुमच्या प्रयत्नांचं फळ तुमच्यापर्यंत पोहोचतं आहे. स्वतःवर आणि नियतीवर विश्वास ठेवा. या काळात छोट्या छोट्या गोष्टींसाठी कृतज्ञ राहा, त्या तुमचं आयुष्य सुंदर बनवतील.
जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या जॉईन बटनवरती नक्की क्लिक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय आता माझं आयुष्य सुंदर होणार आहे असे टाईप करा. नोव्हेंबरच्या अखेरीस वृश्चिक राशींच्या जातकांसाठी समाधान आणि आत्मविश्वासाचा सुंदर संगम दिसून येईल. आर्थिक स्थैर्य, प्रेमात गोडवा, आरोग्यात सुधारणा आणि करिअरमध्ये स्थिरता हे सर्व एकत्र येऊन नवा अध्याय सुरू करतील. काही गोष्टी अजून अपूर्ण वाटतील, पण त्या पूर्ण होण्यासाठी नशिबाने पुढचं पाऊल आधीच टाकलेलं आहे. आता फक्त विश्वास आणि प्रयत्नांची गरज आहे. तर वृश्चिक राशींच्या जातकांनो, हा होता वृश्चिक राशीचा पंधरा ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा अचूक भविष्यफलक. नशिबाचा खेळ आता तुमच्या बाजूने वळतो आहे. पैसा, प्रेम, करिअर, आरोग्य आणि आनंद हे सगळं नव्या प्रकाशात फुलणार आहे. या भविष्यावर विश्वास ठेवा आणि स्वामींचं नामस्मरण करत राहा आणि प्रयत्न करत राहा, कारण नशीब तेव्हाच साथ देतं जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवतो. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये जरूर लिहा. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.